रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील चुना कोळवण आणि मंद्रुळ गावाच्या वेशीवर असलेल्या सवतकडा धबधब्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळतीये. शेकडो फूट उंचावरून फेसाळत कोसळणारा हा धबधबा राज्यातल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतोय. मुंबई गोवा महामार्गापासून जवळपास साधारणपणे 4 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे आणि उतरण्याची वाटही काहीशी अरुंद आणि खाचखळग्यांची असल्यामुळे या ठिकाणी चढताना आणि उतरताना काळजी घ्यावी लागते. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असल्यामुळे या ठिकाणची मजा काही औरच आहे. अद्भुत आणि अप्रतिम असा धबधबा असल्याची प्रतिक्रिया या पर्यटकांनी दिली आहे.
सर्वजण कोल्हापूरमधून कोकणातल्या मान्सूनचा आगमनाचं स्वागत आणि मान्सूनच्या पावसाचा आनंद घेण्यासाठी सर्व कुटुंबासमवेत पोचलो. सवतकडा धबधबा अप्रतिम आहे, अगदी अद्भुत आहे. महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं पावसाचं रूप पाहता येतं सर्वांना आणि ते खूपच एन्जॉय करण्यासारखं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं एक वेगळं रूप सर्वांना कोकणामध्ये पाहायला मिळते आणि निसर्गामध्ये किती मोठं वैभव आहे कोकणामध्ये, ते सर्वांना अगदी एन्जॉय करता येतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व पर्यटकांनी कोकणाचा आनंद घ्यावा आणि मान्सूनचं खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये जोरदार आगमन केलेलं आहे मान्सून.
आम्ही आज सर्वजण कोल्हापूरहून इथं सवतकडा धबधब्याला व्हिजिट द्यायला आलो आहोत. खरोखर कोकणाचं सौंदर्य म्हणजे अप्रतिम आहे. महाराष्ट्र आपला विविधतेनं नटलेला आहेच, पण कोकण हा त्याचा खरोखर स्वर्ग आहे आणि ह्या स्वर्गाचं दर्शन घेण्यासाठी लांब लांबून इथं पर्यटक येतात. आम्ही पण दरवर्षी वेगवेगळ्या धबधब्यांना, वेगवेगळ्या सृष्टी सौंदर्य पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, पण यावर्षीचा अनुभव खरंच वेगळा आहे. मग आमचं सगळ्यांना आव्हान आहे महाराष्ट्रीयांना की लांबचे दुसऱ्यांच्या राज्यातले किंवा दुसऱ्या देशात जाऊन पर्यटन करण्यापेक्षा आपला राज्य, आपला देश, आपला महाराष्ट्र कसा आहे हे अनुभवण्यासाठी एकदा तुम्ही खरोखर कोकणात या, एकदा कोकणचा अनुभव घ्या. खूप सुंदर सृष्टी आणि खूप छान अनुभव आहे. खरोखर सृष्टीवरचा स्वर्ग काय असतो तर इथे आल्यानंतर आपल्याला समजून जाईल. धन्यवाद.